नमस्कार, आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज आपण पुढील भाग वाचनास घेऊया. चला सुरू करूया. एका पहाटे स्वतःचं अस्तित्व पूर्णपणे विसरून ते सगुण ध्यानामध्ये रंगून गेले असताना त्यांना असं स्पष्ट ऐकू आलं की तू गाणगापुरी येऊन निर्गुण पादुकांचं दर्शन घे. गणेशपंतांना वाटलं आपल्या आपण कानाने नव्हे तर आपल्या सर्व शरीरानंच ते शब्द ऐकलं आहेत. आपले सर्व शरीर म्हणजेच कर्णेंद्रिय झाली आहेत असा त्यांना प्रत्यक्ष अनुभव आला. एक दिव्य शक्ती आपल्या सर्वांगातून चमकून गेली असं त्यांना वाटलं. जाणीवेच्या क्षणी शरीराला एक मोठा आघात व्हावा तसं झालं आणि ते पूर्ण भानावर आले. त्यांच्या सर्वांगावर रोमांच दाटले. आपणाला आलेला हा अनुभव प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूंचाच आदेश होता याची त्यांना खात्री झाली. त्यांना आता स्वस्थ राहावेना. ते हरिभटांना म्हणाले, बाबा, आपण मला कितीही जपले तरी प्रारब्धामध्ये जे लिहिले आहे ते कोणी टाळू शकेल काय? मी येथे आपल्या जवळ असलो किंवा दूर तीर्थयात्रेला गेलो, कुठेही असलो तरी नशिबाचा भोग मला भोगलाच पाहिजे. तीर्थयात्रा, साधुसंग आणि तप यांच्या बळावर माणसाचं प्रारब्धही बदलू शकतं असं मला वाटतं. श्री दत्तप्रभूंचा मला गाणगापुरी जाण्याचा आदेश झाला आहे. श्री क्षेत्र गाणगापुरी जाऊन श्रीपादुकांची सेवा घडेल असा मला आशीर्वाद द्या. असे म्हणून आपणाला पहाटे झालेला श्री दत्तप्रभूंचा साक्षात्कार त्यांनी हरिभटांना सांगितला. साधूच्या खुणा साधूलाच समजतात. हरिभट काय समजायचे ते समजले. तेही श्री दत्त उपासकच होते. गाणगापूरचा एवढा दूरचा प्रवास एकट्याने करावायला त्यांनी एरवी गणेशपंतांना जाऊच दिलं नसतं. पण आता श्री दत्तप्रभूंचीच आज्ञा झाल्यावर ते मुलाला रोखू शकत नव्हते. पण प्रश्न त्यांच्या एकट्याच्या संमतीचा नव्हता. गणेशपंतांच्या आईचीही संमती मिळवणे आवश्यक होते. ती तर फार कठीण गोष्ट होती. बालपणापासून आईने गणेशाला आपल्यापासून दूर होऊ दिलं नव्हतं. पण हरिभटांनी आपल्या पत्नीची समजूत घातली. प्रत्यक्ष भगवान श्री दत्तात्रेयांच्या कृपेने छत्र आपल्या प्रत्यक्ष भगवान श्री दत्तात्रेयांच्या कृपेने छत्र आपल्या मुलावर असताना आपण माणसांनी त्याच्या योगक्षेमाची चिंता का करावी? गणेशपंतांच्या आईला हा युक्तिवाद पटला. सौ रमाबाईंनी संमती घेण्याचा प्रश्नच नव्हता, कारण सौ रमाबाई तशा अजून लहानच होत्या आणि मुलाने जर गुपचूप ग्रहत्याग केला तर तो घरी पुन्हा परत येणे कठीण आहे या भीतीने आणि होणारी ईश्वर करणी निमित्त मात्र होतो प्राणी हेच खरे असा पोक्त विचार करून मातापित्यांनी योग्य सोबत पाहून गणेशपंतांना श्री क्षेत्र गाणगापुरास जाण्यास परवानगी दिली. पिंजऱ्यामध्ये अडकलेला पक्षी मोकळा झाला. आईने हातावर ठेवलेली दही कवडी खाऊन व तिने बांधून दिलेले भूक लाडू, तहान लाडू उत्तरीय वस्त्रामध्ये बांधून गणेशपंतांनी एका शुभदिनी श्री क्षेत्र गाणगापुरासाठी प्रस्थान ठेवलं.
माणगाव व आसपासच्या परिसरातील वारकरी एकत्र होऊन गाणगापुराची मार्गशीर्ष वारी करावयास निघाले होते. 20-25 जणांचा समुदाय सावंतवाडीचा प्रतिसाद पार करून आजरे, कोल्हापूर, नरसोबावाडी या मार्गे गाणगापुराच्या वाटेला लागला. ज्या काळची ही हकीकत आहे त्या काळी प्रवासासाठी आगगाडी किंवा मोटरबस अशा सोयी सर्वत्र झाल्या नव्हत्या. सधन लोकांना प्रवासासाठी बैलगाडी असे, पण वारकरी अशा प्रकारच्या वाहनांचा उपयोग करीत नसत. प्रवास पायीच किंवा अनवाणी होत असे. रानावनातून मार्गक्रमण करावा लागे. त्यामुळे हिंस्र श्वापदांची भीती तर असेच, शिवाय वाटमारीचे भयसुद्धा. दिवसा झेपेल तेवढा प्रवास करावयाचा आणि रात्री विश्रांतीसाठी कोणत्या तरी गावातील देवळाचा किंवा धर्मशाळेचा आश्रय घेऊन ईश्वर चिंतन करीत झोपावयाचं. पुन्हा सकाळी श्री दत्तनामाचा घोष करीत पुढील मार्गाला लागावयाचं, असा त्यांचा क्रम होता. 40शी उलटलेल्या या मेळाव्यामध्ये जास्त भरणा होता. अपवाद होता फक्त गणेशपंत टेंबे यांचा. ते वयाने लहान पण श्री दत्तभक्तीमध्ये महान असे श्री दत्त ध्यानात पूर्णपणे रंगून गेलेले होते. त्यांच्या मुखातून श्री दत्त जय दत्त या मंत्राचा सारखा जप चालू होता आणि उत्साहाने त्यांची पावले भराभर पडत होती. आजूबाजूच्या रम्य निसर्गाकडे पाहण्याचं त्यांना भान नव्हतं, पण निसर्गच त्यांच्या वृत्तीशी एकरूप होऊन आनंदी झाला होता. शरद ऋतूचे दिवस संपून सुखद हेमंताला सुरुवात झाली होती. हवेमध्ये शरीराला नवचैतन्य देणारा गारठा होता. पावसाळ्यात अंगावर ल्यालेला साज वनश्रीने नुकताच कुठे उतरून ठेवायला सुरुवात केली होती. नद्या नाले अद्याप रोडावले नव्हते. अशा या मासांना मार्गशीर्षम असे भगवंतांनी वर्णन केलेल्या महिन्यातील आल्हादकारक वातावरणामध्ये श्री दत्तभक्तीने वेडे झालेले हे जीव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने गाणगापूरची वाट आक्रमित होते. शरीरे थकली होती, पण मन ताजीतवानी होती. एका एका पावलागणिक आपण भक्तवत्सल श्री दत्तप्रभूंच्या अधिकाधिक जवळ जात आहोत या भावनेने प्रत्येकाला अधिक जोम येत होता. कित्येक दिवसांच्या दीर्घ प्रवासानंतर श्री क्षेत्र गाणगापूरच्या सीमा दिसू लागल्या. तेव्हा थकल्या भागल्या पावलामध्ये नवा जोम आला. गाणगापूर हे एक लहानसे गाव आहे. गावच्या मध्यभागी श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या निर्गुण पादुकांचे मंदिर आहे. मात्र गावापासून संगमावरील पादुका मंदिर बरेच दूर आहे. वारकऱ्यांच्या दिंड्या पादुका मंदिराच्या दिशेने श्री दत्त जय दत्त या मंत्राचा घोष करीत चालल्या होत्या. मध्येच श्री गुरुदेव दत्त या मंत्रोच्चाराने आसमंत निनादून गेला होता. वारकऱ्यांना प्रथमच लांबून श्री नरसिंह सरस्वती पादुका मंदिराच्या कळसाचे दर्शन घेतले.
व मंडळी संगमावर स्नानाला गेली. पावसाळ्यात दुथडी भरून वाहणाऱ्या भीमेला अजूनही भरपूर पाणी होते. ते अद्याप गढूळच होते. इतक्या दिवसांच्या दीर्घ प्रवासाचा शीण आता जाणवू लागला होता. गणेशपंतांनी नदीच्या उबदार पाण्यात मनसोक्त स्नान करून हा शीण घालविला. भीमा अमरजेच्या पाण्याने त्यांच्या देहाचा सारा शीण जणू आपल्या पोटात ओढून घेतला. वाहत्या पाण्याबरोबर तरंगता तरंगता गणेशपंतांना क्षणभर वाटले, आपण लहान झालो आहोत आणि आपल्या प्रेमळ मातेच्या कुशीत विसावलो आहोत. नदीच्या पाण्यातून त्यांचा पाय बाहेर निघेना. अगोदरच उशीर झाला होता. आता लवकर आटोपते आवश्यक होतं. स्नानानंतर संध्याविधी उरकून त्यांनी संगमावरील औदुंबराला व अश्वत्थाला प्रदक्षिणा घातल्या. याच अश्वत्थ वृक्षाखाली दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज अनुष्ठानाला बसत. अष्टतीर्थाचे दर्शन घेत मंडळी श्री गुरुपादुका मंदिराकडे निघाली. ज्या पतितपावन भगवंताच्या दर्शनासाठी आतुर होऊन ते गाणगापूरला आले होते, त्या दत्तस्वरूप भगवान श्री नरसिंह सरस्वतींच्या निर्गुण पादुकांचे दर्शन घेतल्यावर गणेशपंतांच्या आनंदाला सीमा राहिली नाही. त्यांचे हृदय भरून आले आणि त्यांच्या ठिकाणी अष्टसात्विक भाव जागृत झाले. त्यानंतर गणेशपंतांनी गाणगापूरच्या अनेक वाऱ्या केल्या. या अवधीमध्ये गणेशपंतांना 2 मुली झाल्या. भगवंतांनी अवतार घेण्यासाठी योग्य वेळ अद्याप यावयाची होती. ज्या भाग्यवान दंपत्यांच्या नशिबी भगवंतांच्या माता पित्यांचे अधिकार यावयाचे होते, त्यांची त्या दैवी लाभासाठी आवश्यक साधना अद्याप अपुरी होती. गाणगापूरच्या प्रत्येक वारीच्या शेवटी भगवान श्री दत्तात्रेयांनी गणेशपंतांना घरी जाण्याचा आदेश द्यावा व आदेश पालनार्थ गणेशपंतांनी घरी परतावे असा क्रम चालला होता. एक वेळ भगवंतांनी आपल्या या भक्तीची कसोटी पाहावयाचे ठरविले. आजचं वाचन इथंच थांबूया. आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.